तर आपण आता सत्काराकडे वळूया.
हा हा हा
बरं, आपला पहिला सत्कार आपण करतोय शाहीर मधुकर पंदेरे यांचा.
हा हा.
जोरदार टाळ्या होतेत,
त्यांना
वय आपल्या कोकणातले जे ज्यांनी होई नमन जाकडी जगवून ठेवलीन त्या आमचे जुने जाणते माणसा, त्यांचा आज प्रातिनिधिक वया 10 माणसांचा आम्ही आज या ठिकाणी सत्कार करणार आहोत.
आपण एक मानपत्र त्यांना देतोय, त्याचं वाचन मी इथे करते.
ओके. हा हा हा.
शाहीर मधुकर पंदेरे, सालपेक, केळवली, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. इयत्ता तिसरीत असताना आपण कविता सादर केली आणि मग पुढे अनेक गीतं रचून मुंबईत नोकरी सांभाळताना आपण भेदिक शाहीर व जाकडी या कोकणी लोककलेत आपण नावलौकिक मिळवला. वस्ताद शंकर पंदेरे यांच्या सहवासात आल्याने आपल्याला कोकणची लोककला असलेल्या जाकडी या लोककलेची गोडी लागली आणि 1975 साली आपण शीघ्रकवी वासुवाणी मुंगळे यांच्याकडून शिष्यत्व पत्करले. भेदिक गाण्यात आपले विशेष प्रावीण्य. 1995 साली भारदे गुरुजींसोबत कलगीतुरा नाचाची कॅसेट काढून आपण संपूर्ण महाराष्ट्रात कॅसेट किंग ठरलात. कलगीतुरा मंडळाने आयोजित केलेल्या भेदिक शाहिरी स्पर्धेत आपल्याला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. आपल्या या लोककलेतील 2016 मध्ये अखिल भारतीय साहित्य परिषदेतर्फे महाराष्ट्र गौरवभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आपला हा कलेचा वारसा आपले सुपुत्र शाहीर तुषार पंदेरे अभिमानानं पुढे चालवित आहेत. आपण कोकणी लोककला जपण्यासाठी गेली 50 वर्ष दिलेलं योगदान अत्यंत मोलाचं आहे आणि त्याबद्दल आपला सन्मान करताना आम्हाला फार आनंद होतोय. आपल्याला दीर्घायुष्य लाभो हीच नटेश्वराच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. श्री देशपांडे सरांना विनंती आहे त्यांनी हा सन्मान प्रदान करावा.
Okay okay.
टाळ्या होते, थंडी उडून जाईल. शबास.
पांगरी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
पांगरीसारख्या खेडेवजा गावात राहून आपण पारंपरिक शेतीचा व्यवसाय सांभाळताना कोकणातील नमन ही लोककला जपण्यासाठी गेली 50 वर्ष अहोरात्र मेहनत घेतली. नमनात धारकरी म्हणून आपण काम करत आलात. यामध्ये गायक म्हणून आपण विशेष प्रावीण्य मिळवलं. कुठल्याही प्रकारचं शिक्षण नसताना आपण अनेक ग्रंथांचा अभ्यास करून यात सखोल ज्ञान मिळवलं. यातून आपल्याला ब्रह्मांड म्हणजेच बर्मांड अशी पदवी लोकांनी दिली. आपले ज्ञान अगाध आहे. कोकणची लोककला नमन जपण्यासाठी आपण दिलेल्या योगदानाबद्दल आपला सन्मान करताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. यानंतर यानंतर शाहीर भिकाजी बाळू चोगले, चिपळूण, जिल्हा रत्नागिरी यांचा सन्मान आपण करतोय. कोकणातील नमन जाखडी या लोककलेत आपली ओळख. या लोककलेसाठी आपले योगदान फार मोठे आहे. जाकडीतील शाहीर म्हणून आपण दिलेल्या योगदानामुळे रसिकांनी आपुलकीने भिकूबुवा ही मानाची पदवी आपल्याला दिली. ओम स्वामी उदयानंदगिरी, ओम स्वामी विद्यानंदगिरी सेवा मंडळ कलापथकाच्या माध्यमातून आपण गेली अनेक वर्ष नमन ही लोककला जपत आहात. चिपळूण सारख्या शहरात स्वतःचा हॉटेल व्यवसाय सांभाळून आपण ही लोककला जपण्यासाठी दिलेलं योगदान फार मोलाचं आहे. आपली नमनातली गायकी, जाकडीतील शाहिरी, नमनातील शिपायाची भूमिका आजही लोकांना भावते. गेली 30 वर्ष आपण ही लोककला केवळ जपली नाही तर नावारूपाला आणली. आज या क्षेत्रात आपले नाव अत्यंत आदरानं घेतलं जातंय. आपण कोकणी लोककला जपण्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल आपला सन्मान करताना आज आम्हाला अतिशय आनंद होतो. आबा खेडेकर, मुरादपूर, तालुका संगमेश्वर. गेली कित्येक वर्ष म्हणजेच उभा आयुष्य आपण नमन, जाकडी, भेदिक शाहिरी या लोककला जपण्यासाठी झटलात. मार्लेश्वर प्रासादिक नाट्य नमन मंडळातून आपण स्वतः अनेक भूमिका केल्यात. जाकडीतील आपला भारदस्त आवाज आजही लोकांना आठवतो. डफावरील गाणी म्हटली की जुन्या पिढीला आठवतात ते शाहीर आबा खेडेकर. पहिल्या कोकण पर्यटन महोत्सवात रत्नागिरीत भूषण म्हणून आपला सन्मान झाला. कुठल्याही प्रकारचं शिक्षण नसताना आपण शाहीर वासुवाणी मुंगळे यांचे शिष्यत्व पत्करून या क्षेत्रात केलेली प्रगती आणि दिलेले योगदान लाख मोलाचे आहे. त्यासाठी आपला सन्मान करताना आम्हाला अतिशय आनंद होतो.
गिरीश.
वाक लागली.
झेपल ना तुला पुढं?
झेपते झेपते. यानंतर पुढचा सन्मान आपण करतोय श्रीयुत दत्ता गराटे, पाली, तालुका रत्नागिरी. खऱ्या अर्थानं नमन जाकडी या आपल्या कोकणी लोककला, या कोकणी लोककला जपण्यासाठी आपण आयुष्यभर झटलात. जाकडी ही कोकणची आगळी वेगळी लोककला. जाकडी लोककलेत आपण विशेष प्रावीण्य मिळवलं आणि जाकडीतील शाहीर म्हणजेच जाकडीतील बुवा म्हणून आपलं विशेष स्थान आजही कायम आहे. आपली डबलबारी पाहणं म्हणजे रसिकांसाठी तर एक पर्वणीच. गेली कित्येक वर्ष आपण ही लोककला जपण्यासाठी योगदान देत आहात, याबद्दल आपला गौरव करतोय बाळकृष्ण पांडुरंग गोंडबरे यांचा.
हा,
मुक्काम पोस्ट रानपाट, जिल्हा रत्नागिरी. सामाजिक कार्य करताना राजकीय क्षेत्रात सरपंच म्हणून काम करताना आपण कोकणी लोककला जपल्यात. नमनात आपण सर्व प्रकारच्या भूमिका चांगल्या प्रकारे निभावल्या. आपण सादर केलेला कंस आजही रसिकांच्या स्मरणात आहे. जाकडीतील शाहीर म्हणून आपण आपली खरी ओळख. वस्ताद म्हणून आपण आज अनेक शिष्य घडवले आहेत आणि कोकणातील या लोककला आपण जपल्या आहेत. आज आपले शेकडो शिष्य या लोककला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवत आहेत. गेली 40-50 वर्ष आपण कोकणी लोककला जपण्यासाठी दिलेलं योगदान अत्यंत मोलाचं आहे आणि त्याबद्दलच आपला सन्मान करताना आम्हाला अतिशय आनंद होतो. गेली 60 वर्ष आपण नमन या कोकणी लोकप्रकारात काम करत आहात. ऐन तारुण्यात आपण नोकरीच्या शोधासाठी मुंबईत गेलात, पण आपलं मन तिथे रमलं नाही. आपल्या मातृभूमीची ओढ तुम्हाला पुन्हा आपल्या गावात घेऊन आली. मग आपण नमन ही लोककला जपलीत, वाढवलीत. नमनात आपण स्वतः वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका केल्यात.
असू दे.
इतकेच नव्हे तर गायन वादनही सातत्याने केलं. आज आपलं वय 80, वयाच्या 75 पर्यंत आपण शेतमजुरी करताना कोकणातील नमन ही लोककला जपण्यासाठी मोलाचं योगदान दिलं. त्याबद्दल आपला सन्मान करताना आम्हाला अतिशय आनंद होतोय.
अरे दा, काळजी करू नको, मी आहे. तू रात्री सुद्धा जायचा फरफरवीत गाडीवर ना आपण दोघांनी.
पुढं बघ तिकडे.
यानंतरचा सन्मान आपण करतोय गणपत नामदेव तारवे, तारवेवाडी, हातखंबा.
असू दे सावकाश,
कोकणात राहून आपण कोकणातील लोककला जपण्यासाठी आयुष्यभर खूप मोलाचं योगदान दिलं.
पायथ्यावरनं सावकाश.
कोकणी लोककला, कोकणातील शक्तितुराची परंपरा जपण्यासाठी तब्बल 43 वर्ष दिलेलं योगदान फार मोठं आहे. लोकनृत्य, शाहिरी, पोवाडा या लोककलाही आपण जपल्यात, लोकांपर्यंत पोहोचवल्यात. ज्येष्ठ कलाकार म्हणून आपला सन्मान करताना आम्हाला अतिशय अभिमान वाटतोय.
सुरुवात कर, सुरुवात कर.
यानंतर आपण पुढचा सन्मान करतोय नारायण भगिनी मंडळ रत्नागिरी. मगाशी ज्या मंडळानं इथे मंगळागौर सादर केली त्यांचा आपण सन्मान इथे करतोय. कोकणातील मंगळागौर, नमन, भजन, दहीहंडी अशा लोककला जपण्यासाठी आपण सर्व महिला एकत्र आलात. यातील काही गृहिणी तर काही नोकऱ्या करणाऱ्या, आपलं कुटुंब सांभाळून, नोकरी सांभाळून आपण सर्व महिला या लोककला जपत आहात. आपल्या कार्यक्रमाचे 500हून अधिक प्रयोग झाले आहेत, याबद्दल कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आपल्या कार्यक्रमात सर्व महिलाच, तरीही आपण एवढा मोठा यशस्वी पल्ला गाठला त्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन.
जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या होते त्यांची ना. सकाळी फाटपाट्याला जरी आले तरी लगेच होय कामावर जातात सगळे. होय मग
मग या बाई म्हणतात सकाळी कार्यक्रमावरून आले की शालेजवळच उतरतात.
हा
हो, आणि तुम्हा पुरुषांचा जो हे असो ना की बायका एकत्र येऊन काही करू शकत नाहीत, बघा
होय,
होय होय.
काय करू शकतात.
आम्ही काय म्हटलेलात नाही हो, तुमचा तुम्हीच काहीतरी आपला करून घेता वाय.
काय आता श्री सिद्धेश्वर एकाच घरातील भरारी नाट्य नमन, नेवे बुद्रुक, तालुका संगमेश्वर. त्या खूप जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
या पुढे या जरा बाबू, ये पुढे, घाबरू नको, मी असाच असतो.
अरे
ता
अण्णा, अण्णा मला फक्त उत्सुकता एवढीच आहे, यांच्यातला कृष्ण कोण करतं या छोट्यांमधला?
कृष्ण म्हणजे ज्याला झोप येत नाही ता करत असेल.
हा, आपल्या रुद्राचा रेकॉर्ड मोडणार आहे का कुणी? मला फक्त बघायचंय.
सगळं तसंच. आताची पोरा सांगू नको तू, सगळी बा हुशार सगळे.
वाय जरा मी सगळ्यांना विनंती करतो सरांनी
हो ना,
किती नमानात कृष्ण दाखवता हो.
कृष्णाचे सवंगडी पण असतात हो. काय सगळे कृष्ण.
जोरदार टाळ्या होते.
संपला.
हा.
जोरदार टाळ्या होते.
एकाच घरातलं नमन मंडळ आहे, खरोखर कमाल कराय हवी आहे तुमची मात्र.
करू स्किप.
आम्ही दोघं जण सक्क भाव आहे, पण एका नाटकात पण नाही काम करीत. आमच्या दोघांच्या पार्ट्या वेगळ्या. जोशाना, नितीन जोशाना विचार आमचं कुठे गेलं तर.
वाय जरा आवलून या आतमध्ये, हे फोटो काढायचा म्हणतात आहेत. अरे या मेल अ पंक्या आहेस खरी तिकडं.
लहान लहान मुले पुढे. राहून दे, आता कार्यक्रम पुढे सरकू दे. फक्त ह्यांचे घे आणि विषय मोकळा कर. ठीक आहे.